घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे एकशे सात कोटीचं कर्ज एनसीआर डीसीआर कडे जे जुनं कर्ज होतं ते कर्जाला त्या ठिकाणी मंजुरी मिळाली होती, परंतु तेवढ्यामध्ये कारखाना सुरू होत नाही. म्हणून आपण अजितदादा असतील, संबंधित मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील आणि माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील यांच्या माध्यमातून त्या दिवशी पालकमंत्री म्हणून दादांनी स्पष्ट शब्दात त्या ठिकाणी सूचना केल्या आणि त्या कारखान्याला कमीत कमी सव्वा तीनशे कोटी रुपयाची त्या ठिकाणी तरतूद केल्याशिवाय तो कारखाना चालू होणार नव्हता. म्हणून जो एकशे सात कोटीचा प्रस्ताव आपण बाजूला ठेवून संबंधित एमडीला सांगून आपण नवीन सव्वा तीनशे कोटीचा प्रस्ताव हा राज्य शासनाकडे दाखल केलेला आहे आणि लवकरच त्याला मंजुरी मिळून घोडगंगा सहकारी साखर कारखाना हा चालू होणार आहे या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.